मराठा आरक्षणावर आज मुंबईमध्ये मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय बैठक. मनोज जरांगेंना सुद्धा निमंत्रण, मात्र बैठकीला उपस्थित राहण्यास जरांगेंचा नकार. केंद्र सरकारच्या जाचक अपघात कायद्याविरोधात ट्रक चालकांचा सलग दुसऱ्या दिवशी संप सुरूच. इंधन तुटवड्याच्या भीतीनं पेट्रोल पंपावर गर्दी, तर मुंबईमधील स्कूल बसेसवर सुद्धा परिणाम. अवकाळी नुकसानीच्या मदतीची मर्यादा वाढवण्याचा राज्य सरकारचा निर्णय. जिरायती पिकांसाठी प्रति हेक्टर पाच हजार रुपये तर बागायतीसाठी प्रति हेक्टर दहा हजाराची वाढ. केंद्र सरकार कांदा निर्यात बंदी उठवण्याची शक्यता. कांद्याचे दर घसरत असल्यानं निर्णय घेण्याचा अंदाज, तर निर्यात बंदी विरोधात शेतकरी आक्रमक. राजू शेट्टी यांची स्वाभिमानी शेतकरी संघटना लोकसभेच्या सहा जागा लढवण्याच्या तयारीत. हातकणंगले, कोल्हापूर, सांगली, माढा, परभणी, बुलढाण्यामध्ये स्वतंत्र लढण्याची शक्यता. अयोध्येतील राम मंदिरामध्ये प्रतिष्ठापना करण्यात येणारी मूर्ती ठरली. कर्नाटकच्या प्रसिद्ध शिल्पकार अरुण योगीराज यांनी साकारलं श्रीरामाचं रूप. मणिपूरमध्ये पुन्हा हिंसाचार. थौबलमध्ये तीन जणांची गोळ्या झाडून हत्या, पाच जण जखमी. पाच जिल्ह्यांमध्ये पुन्हा संचारबंदी लागू. जपानमध्ये कालपासून तब्बल वीस वेळा भूकंपाचे धक्के. पाच फूट उंच सुनामीच्या लाटा, रस्तेही उखडले. लोकांनी किनारी प्रदेश सोडला. जपाननंतर कोरियाला सुनामीचा इशारा. रशिया युक्रेनमध्ये युद्ध पुन्हा चिघळलं. रशियाच्या हल्ल्यानंतर आता युक्रेनचा क्लस्टर बॉम्ब हल्ला. एकवीस जणांचा मृत्यू, शंभरपेक्षा जास्त जण जखमी.